चला तर मित्रांनो, आपण आज कर्जमुक्त होण्यासाठी उपाय आणि तोडगे पाहणार आहोत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या Marathi कथा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूया. कर्जमुक्त होण्यासाठी सविस्तर मार्गदर्शन. कर्जमुक्त होणे हे प्रत्येकाच्या आयुष्यातील एक महत्त्वाचे उद्दिष्ट असते. कर्जामुळे मानसिक तणाव वाढतो आणि आर्थिक स्वातंत्र्यावर मर्यादा येतात. त्यामुळे योग्य नियोजन आणि शिस्तबद्ध आर्थिक व्यवस्थापन करून कर्जमुक्त होता येते. खाली कर्जमुक्त होण्यासाठी स सर्वसमावेश उपाय मी सांगणार आहे, तर ते तुम्ही पूर्ण पहा. आर्थिक स्थितीचा संपूर्ण आढावा घ्या. तुमच्या आर्थिक परिस्थितीचा संपूर्ण आढावा घ्या. एकूण उत्पन्न, खर्च आणि कर्ज किती आहे याची नोंद करा. प्रत्येक कर्जाची व्याजानुसार यादी तयार करा आणि कोणत्या कर्जाचे व्याज जास्त आहे ते ठरवा. क्रेडिट कार्ड, वैयक्तिक कर्ज, गाडी कर्ज, गृहकर्ज यासाठी विविध प्रकारची कर्जे स्वतंत्रपणे लिहून ठेवा. बजेट तयार करा आणि त्याचे काटेकोर पालन करा. मासिक उत्पन्न आणि खर्च यांची स्पष्ट नोंद ठेवा. अनावश्यक खर्च टाळा आणि फक्त आवश्यक गोष्टींवर खर्च करा. कर्जफेडीला सर्वोच्च प्राधान्य द्या आणि त्यासाठी इतर खर्च मर्यादित करा. नको त्या खरेदी, बाहेर खाणे, लक्झरी वस्तूंवर खर्च करणे टाळा. अतिरिक्त उत्पन्नाचे स्रोत शोधा. फ्रीलान्सिंग, पार्ट टाईम नोकरी किंवा तुमच्या कौशल्यावर आधारित काही गोष्टी, छोटे व्यवसाय सुरू करा. Store, mutual fund, F D यासारख्या गुंतवणुकीतून उत्पन्न मिळवण्याचा प्रयत्न करा. घरभाडे, शेती, ऑनलाईन कोर्सेस किंवा डिजिटल उत्पादने विकून अतिरिक्त पैसे कमवता येतील का ते पहा. कर्जफेडीला प्राधान्य द्या. दर महिन्याला ठराविक रक्कम कर्जफेडीसाठी बाजूला ठेवा. कोणतेही अतिरिक्त पैसे, बोनस, प्रोत्साहन रक्कम, वाढीव पगार मिळाल्यास त्याचा उपयोग कर्जफेडीसाठी करा. कमीत कमी वेळेत कर्जफेडीचा प्रयत्न करा, जेणेकरून व्याज कमी द्यावे लागेल. कर्जफेडीच्या क्रमाने सर्वात जास्त व्याज असलेले कर्ज आधी फेडा. कर्ज पुनर्गठन करा. बँकेशी किंवा वित्त संस्थेशी बोलून कर्जफेडीसाठी नवीन योजना तयार करणे शक्य आहे का ते तपासा. जर तुम्ही वेळेवर हप्ते भरत असाल आणि तुमचा क्रेडिट स्कोअर चांगला असेल तर तुम्हाला कमी व्याजदरावर कर्ज मिळू शकते. जर एकाच वेळी अनेक कर्ज असतील तर एकत्रित कर्ज करून त्याचा हप्ता कमी करण्याचा विचार करा. क्रेडिट कार्ड किंवा अनावश्यक क कर्ज टाळा. क्रेडिट कार्डचा अतिरिक्त वापर टाळा आणि शक्य असल्यास त्याचे संपूर्ण बिल वेळेवर भरा. क्रेडिट कार्डवरून केवळ अत्यावश्यक खरेदी करा आणि मोठी बिले जमा होणार नाहीत याची काळजी घ्या. अव अनावश्यक खर्च कर्ज घेणे टाळा. केवळ गरजेपुरतेच कर्ज घ्या आणि ते वेळेत फेडण्याचा प्रयत्न करा. वाढीव उत्पन्नाचा उपयोग कर्जफेडीसाठी करा. बोनस, वाढीव पगार, काही अतिरिक्त मिळकत मिळाल्यास ते खर्च न करता थेट कर्जफेडीसाठी वापरा. जर काही संपत्ती विकता येणार असेल आणि त्यातून कर्ज फेडू शकत असेल तर ती विकण्याचा विचार करा. कर्जमुक्त होण्यासाठी बचत वाढवा. दरमहा एक ठराविक रक्कम बचतीसाठी वेगळी काढून ठेवा. आर्थिक आपत्ती आल्यास पुन्हा कर्ज घेण्याची गरज पडणार नाही यासाठी आपत्कालीन फंड तयार ठेवा. बचत करण्यासाठी अनावश्यक खर्च कमी करा आणि तात्पुरत्या मोहात न अडकता दीर्घकालीन उद्दिष्टांवर लक्ष ठेवा. कर्जमुक्ती योजना सर्वात लहान कर्ज प्रथम फेडून मोठ्या कर्जाकडे वेळ यामुळे मानसिक समाधान मिळते आणि सातत्य टिकवता येते. सर्वाधिक व्याज असलेले कर्ज प्रथम फेडा. यामुळे एकूण व्याजाचा बेजा बोजा कमी होईल. संपत्तीचा योग्य वापर करा. जर तुमच्याकडे अतिरिक्त जमीन, घर किंवा इतर मालमत्ता असेल तर त्याचा योग्य प्रकारे उपयोग करून कर्जफेड करा. भाडेकरू ठेवून उत्पन्न मिळवणे किंवा न वापरणारी मालमत्ता विकणे याचा विचार करा. व्यवसायासाठी घेतलेले कर्ज कसे फेडावे? व्यवसायाच्या उत्पन्नात सुधारणा करण्यासाठी नवीन रणनीती आखा. लहान खर्चाचे व्यवस्थापन करून जास्तीत जास्त नफा मिळवण्याचा प्रयत्न करा. गुंतवणूकदार शोधा किंवा व्यावसायिक भागीदार करून अधिक भांडवल उभे करा. कर्जमुक्त होण्यासाठी मानसिक तयारी ठेवा. सकारात्मक दृष्टिकोन आणि नियोजनानुसार पुढे जा. संयम बाळगा आणि दीर्घकालीन विचार करा. नवीन कर्ज घेण्यापूर्वी दोनदा विचार करा आणि फक्त अत्यावश्यक गरजा लक्षात घेऊन निर्णय घ्या. सरकारी योजना आणि अनुदाने तपासा. काही कर्जांवर सरकारकडून अनुदाने किंवा सव कर सवलत मिळू शकते का ते तपासा. गृहकर्ज किंवा व्यावसायिक कर्जासाठी सबसिडी मिळू शकते का याची चौकशी करा. क्रेडिट स्कोअर सुधारण्यासाठी उपाय वेळेवर हप्ते भरणे ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. कर्ज उचलताना कमी व्याजदर आणि चांगल्या अटी मिळवण्यासाठी चांगला क्रेडिट स्कोअर असणे आवश्यक आहे. क्रेडिट कार्डवरील थकबाकी वेळेवर फेडून क्रेडिट स्कोअर सुधारता येतो. आर्थिक सल्लागारांची मदत घ्या. जर आर्थिक नियोजन करण्यास कठीण वाटत असेल तर अनुभवी आर्थिक सल्लागारांचा सल्ला घ्या. वित्तीय सल्लागार तुमच्या उत्पन्न, खर्च, गुंतवणूक आणि कर्जफेडीचे अचूक नियोजन करून देऊ शकतो. कर्जमुक्त होण्याचा संपूर्ण आराखडा तयार करा. स्वतःसाठी एक ते तीन आणि पाच वर्षाचा आर्थिक आराखडा तयार करा. दर महिन्याला आर्थिक प्रगतीचे मूल्यमापन करा आणि गरजा असल्यास नियोजन बदला. प्रत्येक खर्चाची नोंद ठेवा आणि अनावश्यक खर्च कमी करण्यासाठी जागरूक राहा. कर्जमुक्त होण्यासाठी नियमितपणे आर्थिक नियोजन करा. दर महिन्याला उत्पन्न आणि खर्चाचे पुनरावलोकन करा. प्रत्येक महिन्याच्या शेवटी स्वतःला प्रश्न विचारा, मी कर्जमुक्त होण्यासाठी किती पुढे गेलो आहे? लक्ष्य गाठण्यासाठी आवश्यक बदल करा आणि आर्थिक स्वातंत्र्य मिळवा.
कर्जमुक्त होण्यासाठी संयम, योग्य नियोजन, शिस्तबद्ध आणि सतत प्रयत्न करणे गरजेचे आहे. प्रत्येक टप्प्यावर आर्थिक निर्णय काळजीपूर्वक घ्या आणि अनावश्यक कर्ज घेण्याचे टाळा. योग्य रणनीती वापरून तुम्ही नक्कीच कर्जमुक्त होऊ शकता. मित्रांनो, तर तुम्हाला ही कर्जमुक्त होण्याची माहिती कशी वाटली कमेंट करून कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.